नाही घरी काय घेता?
हे काय तुला जे लागते ते सगळं घे. हे बघ आजीबाई बसली. हा.
आजी, भेंडी कशी आहे?
हा.
20 रुपये. बाय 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 बाय, किती महाग आहे. आणि ही कोथिंबीर? बाबा बाबा बाबा.
अहो, हा, हा.
BLO त्यांची वोटर स्लिप द्यायला आले, त्यांना देऊ द्या.
अगं गंगे, 20 तारखेला मतदान आहे. त्यांना गुरुजींना BLO द्या बरं तुमची स्लिप द्या.
हो हो.
मावशी, हे बघा, ही तुमची मतदानाची स्लिप आहे.
हा.
हे तुमचंच नाव आहे ना? मतदानाला कुठे जायचं माहिती का? आपली संत ज्ञानेश्वर विद्यालय ना, तिथं जायचं मतदानाला.
हा,
किती तारखेला? 20 तारखेला.
20 तारखेला.
आणि इथं तुमचा मतदानाचा क्रमांक आहे आणि तुमच्या घरातल्यांना सगळ्यांना सांगायचं बरं का, मतदानाला जायचं.
हा.
ही तुमची स्लिप घ्या आणि ही घेऊन जायचं मतदानाला.
आणि हे बघा, हे सगळं भाजी काम सगळं बाजूला ठेवायचं आणि पहिलं मतदान करायचं, कळलं का? हा, काम बाजूला, मतदान पहिलं.
ओ ओ, थांबा थांबा थांबा, स्वतःची स्लिप भेटली का?
हा हा, मग मिळाली की गुरुजींनी दिली सकाळी.
तुमच्या माझी चिठ्ठी कुठे आहे मग?
तुझी पण माझ्याकडे हे बघ.
बाई, असं करतो हा माणूस, मी म्हणून यांच्या सोबत संसार करते.
हा. हा.
मला नेणार ना मतदानाला?
हा मग चला चला रे.
चला.
हा.
लग बघ लग बघ माझ्या रायाची, लग बघ लग बघ माझ्या रायाची, लग बघ लग बघ माझ्या रायाची. गाडी आली मतदाना जागृती करायची.